विधानसभेच्या होऊ घातलेल्या उद्याच्या वीस तारखेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आपल्या तालुक्याचे लाडके नेते आदरणीय दादा, आदरणीय शिवानाना, आदरणीय संजय दादा, सुहास काका, त्याचबरोबर उपस्थित या व्यासपीठावरील सर्वच मान्यवर व्यक्ती, त्याचबरोबर तुळशीतील सर्व ग्रामस्थ. खऱ्या अर्थानं तुळशीच्या समस्या काय आहेत हे मला खऱ्या अर्थानं काही सांगायची गरज नाही, कारण बावीकरांचा समदुःखी जर कोणतं गाव असेल तर तुळशी आहे. आणि मी ह्या अर्थानं म्हणलो की पंच्याण्णव पासून पांडांना आणि भालू काका दादांच्या बरोबर, तुळशी आणि बावी दादांच्या बरोबर. एकच प्रश्न प्रत्येक इलेक्शनला तुमच्या आणि आमच्या गावाचा, आमच्या गावाला सिनेमाडाचं पाणी आलं पाहिजे. आता दुसरं समदुःखी कसं आहे हे एक उदाहरण सांगतोय. प्रत्येक वर्षी इलेक्शनला आलं की आम्ही दादांना मागणी करायचो, कसल्याही परिस्थितीत आमच्या गावाला पाणी आलं पाहिजे. आता ह्या वर्षी आमची थोडी मागणी बदलली होती दादा. मागच्या पावसाळ्यात एवढा मोठा पाऊस झाला, बावी तुळशी ह्या भागात इतका पाऊस झाला पाऊस झाला की निम्मी निम्मी गावं चिबडाखाली गेली. आता ह्या पावसाच्या जास्त झालेल्या पाण्याचा काहीतरी विल्हेवाट लावा अशा पद्धतीची मागणी ह्या वर्षी आम्ही समदुःखी गावाने दोन्ही गावाने एकत्रित करायला चालू केली. आणि एवढा मोठा पाऊस झाला, त्याला विमा काय शासनाच्या पद्धतीने मिळतोय काय, पिकं कशी वाचवता येतील या पद्धतीनं प्रयत्न करा, अशा पद्धतीची विनंती आम्ही आदरणीय दादांना केली. ठीक आहे, यावर्षी तीस वर्षामध्ये मोठा पाऊस झाला, परंतु गेली तीस वर्ष दादा तुमच्यावरती प्रेम करण्यात तुळशीकर ग्रामस्थ, बावीकर ग्रामस्थ कधीच कमी पडले नाहीत. मी खऱ्या अर्थानं आभार ह्यासाठी ह्या सगळ्या व्यासपीठावरच्या तुळशीतील कार्यकर्त्यांचं मानतोय, कारण मला आज गेल्या तीस वर्षाच्या नंतर पुन्हा एकदा सगळी मंडळी दोन्ही पार्ट्याची एका व्यासपीठावरती दिसली. तुळशीकरांना माझं एक आव्हान आहे, याच पाण्यासाठी बावीकर मागे एकदा सगळ्या पार्टीची मंडळी एका व्यासपीठावरती दादांच्या माध्यमातून आली आणि तेव्हा खऱ्या अर्थानं या तालुक्याच्या इतिहासामध्ये एक शिक्का गाव करण्याचं काम बावीनं केलं. ते रेकॉर्ड तुमच्या आणि समदुःखी गावाच्या मधलं राहिलेला फक्त एवढंच अंतर आहे आणि योगायोगानं तुम्हाला ह्या वर्षी ती संधी आहे. दोन हजार अठ्ठेचाळीस मतदान बावीमध्ये त्या कालावधीमध्ये होतं, त्यापैकी मयत सोडून दोन हजार पंचवीस मतदान पोल झालं. दोन्ही बूथला दोन हजार पंचवीसच्या दोन हजार पंचवीस मतदान देण्याचं किमिया बावीकरांनी त्या पाण्यासाठी केली होती. आणि मग ते अबाधित रेकॉर्ड मोडण्याची खऱ्या अर्थानं संधी मी आताच सांगितलं, तुम्ही आम्ही समदुःखी आहे, कॅनॉलच्या पाण्यासाठी आहे, पावसाच्या पाण्यासाठी आहे, मग मतदानातच तुम्ही आमच्यापेक्षा वेगळं का राहता?
ज्या गावनं पाण्यासाठी एक शिक्का मतदान केलं तुम्हाला संधी आहे. दोन्ही पार्ट्याची मंडळी एका व्यासपीठावरती आहे. धपक्याची भाषा बोलणारा उमेदवार फक्त ऊसाचे राजकारण घेऊन येतो येतोय. तुळशीत बावीत ऊसाचा कुठं थांग पत्ता नाही, त्यामुळे त्यांचा ना आपला काही संबंध नाही, त्यामुळे त्या विषयावर मी काय बोलणार नाही. राहिला विषय कॅनॉलच्या पाण्यासाठीचा. तुम्ही आणि आम्ही एकाच वेळेला सारख्या पद्धतीनं प्रयत्न या गावांसाठी करत होतो. पहिली मिटिंग आदरणीय जयंत पाटील साहेब जलसंपदा मंत्री होते त्यावेळेला दादांच्या बरोबर लागली. दिघा मामा तुम्ही मुंबईला होता का माझ्या बरोबर? मी बावीच्या वतीनं गेलो. त्यावेळेला प्रयत्न सुरू झाला, परंतु धरणाचं पाणी वाटप शंभर टक्के झालं होतं. धरणाचं पाणी वाटप शंभर टक्के झालेली अडचण असल्यामुळं तुम्हाला पाणी मिळणार नाही. मग ते पाणी कशा पद्धतीनं कागदावरती आणायचं म्हणून प्रयत्न सुरू झाला आदरणीय दादांच्या माध्यमातून. आणि मग ह्या सीना madha लिफ्ट इरिगेशन योजनेवरची जी तीस गाव अडोतीस गावं होती त्याच्यामध्ये ऊस क्षेत्र पकडलंय काय, आणि मग जर ऊस असेल तर तिथं वेगळी पिकं पद्धत बदलून क्रॉप पॅटर्न डायल्यूट करून ते पाणी उपलब्ध झालेलं तुळशी बावीला देण्यासाठीचा मागच्या पाच वर्षाखाली आमचा प्रयत्न सुरू झाला. परंतु प्रयत्नांती लक्षात आलं की ऑलरेडीच या सीना madha लिफ्ट इरिगेशन योजनेवरती धरण आटमाय असल्या कारणानं ऊस क्षेत्र पकडलेलं नाही. तुरी, हरभरा, ज्वारी, बाजरी अशा पद्धतीची पिकं पकडून पाणी वाटप झालेलं आहे. तो पहिला प्रयत्न फसला. नंतर आदरणीय दादांच्या माध्यमातून आमचा दुसरा प्रयत्न सुरू झाला. आमच्या लक्षात आलं दादांच्या आमच्या की ज्या वेळेला एकोणीसशे पंच्याण्णव साली सीना madha लिफ्ट इरिगेशन योजना मंजूर झाली त्यावेळेला ड्रीपची पद्धत नव्हती. मग आम्ही प्रयत्न सुरू केले की या अडोतीस गावामध्ये गेल्या पंच्याण्णव पासून आताच्या तीस पस्तीस वर्षाच्या चाळीस वर्षाच्या कालखंडामध्ये जेवढं ड्रीप झालं आणि त्या ड्रीपच्या माध्यमातून वाचलेलं पाणी, त्याचबरोबर मागचे कॅनॉल खोदाईतून झाले होते, पुढचे कॅनॉल रोपळ्यापासून पाईप मधून गेले. मग पाईप मधून गेलेल्या कॅनॉलमुळे जे पर्क्युलेशन होणारं पाणी आणि बाष्पीभवन होऊन उडून जाणारं पाणी जे वाचतंय त्याचा काउंट आम्ही जिल्हा कृषी अधिकाऱ्यांकडे बसलो. दादांना मी तिथूनच फोन केला. तीनशे एकोणसत्तर एमसीएफटी पाणी बावी, तुळशी, अंजनगाव आणि परितेवाडी या चार गावांसाठी लागत होतं. त्याच्यापेक्षा जास्त पाणी पाईप मधून कॅनॉल गेल्यामुळं आणि ड्रीप इरिगेशन मधून वाचलेल्या वाचलं आणि योगायोगानं तुमचा आमचा प्रश्न सुटण्याची तरतूद झाली. परंतु दुसरी अडचण आताच मोरे डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्र सरकारचा जी आर होता की जे वाचलेलं पाणी आहे ते त्या त्याच गावात द्यावं लागेल. आमदार बबनराव शिंदेच्या माध्यमातून या तुळशीला, या बावीला, या अंजनगावला, या परितेवाडीला पाणी देण्यासाठी महाराष्ट्र सरकारचं धोरण बदललं गेलं आणि त्याचा परिपाक असा झाला की तुळशी आणि बावी सीना madha लिफ्ट इरिगेशन मध्ये आली.
नव्यानं सुप्रमा घेणं गरजेचं होतं. सुप्रमाचा विषय मंत्रालयाच्या स्तरापर्यंत जाऊन पोचलाय, परंतु तोपर्यंत इलेक्शन डिक्लेअर झालं, आचारसंहिता लागली आणि सुप्रमासाठी आपली कामं थांबली. मला खऱ्या अर्थानं विश्वास आहे, तुळशीकरांना मी एक आव्हान करतोय, ज्या पद्धतीनं दादांना तुम्ही आता आव्हान केलं की तुम्ही पाण्याचा शब्द द्या, परंतु मित्रांनो मला तुम्हाला सांगायचं आहे, अडवणूक करून नेत्याची इलेक्शनमध्ये नाईलाज कधी करायचा नसतो. ह्या दोन महिन्यामध्ये आम्ही दादा तुम्हाला कुठलंही काम सांगणार नाही, परंतु खऱ्या अर्थानं इलेक्शन झाल्यानंतर एक महिन्याच्या नंतर आदरणीय भैयासाहेबांना हाताला देऊन बावीचा आणि तुळशीचा पाण्याचा प्रश्न सोडवल्याशिवाय कधीही गप्प बसणार नाही, एवढाच या निमित्तानं आपल्याला सांगतो. नवीन आलेला उमेदवार सांगतोय की एका वर्षाच्या आत जर पाणी नाही दिलं तर राजीनामा देईन. ज्या दादांचं नाव सांगून उमेदवारी आपण घेतली त्या दादांना या तालुक्यानं या लोकसभा मतदारसंघाचं उमेदवार म्हणून निवडून दिलं होतं. त्यामध्ये तुळशीकर होते, त्यामध्ये बावीकर होते. त्या दादांनी हे तुळशी गाव दत्तक गाव घेतलं होतं. त्या दादांनी महाराष्ट्र राज्याचं राजकारण केलं तरी देखील तुळशीला पाणी त्यांना आणणं शक्य झालं नाही. मग त्या दादाच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादावर ज्यांना तिकीट मिळालं ती माणसं येत आहेत आणि मी एका वर्षातच ह्या तुळशीचा पाण्याचा प्रश्न सुद्धा जादूची कांडी आहे काय? जादूची कांडी जर असती तर त्यांच्या साखर कारखान्याच्या वरचे कर्ज साडेतीनशे कोटीनं न वाढवता जादूची कांडी फिरवून मागचं सगळं कर्ज संपवून एका दोन वर्षातच कारखाना नील केला, अशा पद्धतीचं काम त्यांनी करून दाखवायला पाहिजे होतं. असो, कारखान्याचा आणि ऊसाचा विषय नसल्यामुळे तुळशीमध्ये वेगळं काही बोलण्याची गरज नाही. जी जी कामं झाली दुष्काळी परिस्थितीमध्ये तुम्ही आम्ही सगळे दूध उत्पादनावर जगलो. गेल्या तीस वर्षात जेव्हा जेव्हा दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली तेव्हा तेव्हा आपण पशुधन वाचलं नसतं तर इथला शेतकरी मोडून पडला असता, आत्महत्या करण्याची वेळ आले आली असती. विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून या अगोदर जेव्हा जेव्हा दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली या गावातील शेतकरी जगला पाहिजे, दूध उत्पादक जगला पाहिजे, म्हणून साठी दादांच्या माध्यमातून वेळोवेळी छावण्या झाल्या आणि म्हणून साठी आज आपण येणाऱ्या वर्ष दोन वर्षातलं पाणी बघायला जिवंत आहे. नाहीतर आपल्याला देखील मराठवाडा विदर्भातल्या लोकांसारखी आत्महत्या करण्याची वेळ आली असती. मग ज्या ज्या वेळी ज्या ज्या कालावधीमध्ये ज्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचं दादांच्या माध्यमातून मागच्या कालावधीमध्ये काम झालंय आणि मला खात्री आहे पाण्याचा प्रश्न अंतिम टप्प्यात आला. येणाऱ्या वर्षभराच्या कालावधीमध्ये आदरणीय दादांच्या आणि भैयासाहेबांच्या माध्यमातून आपण नक्कीच पाण्याचा प्रश्न मार्गी लावून घेऊ, एवढंच ग्वाही मी आपणाला देतो. आदरणीय दादांच्या तब्येतीच्या कारणामुळे दादांनी तसंच एक विजन असणारं नेतृत्व भैयासाहेबांच्या माध्यमातून आपल्याला दिलंय. आदरणीय भैयासाहेबांच्या माध्यमातून आपण पाणी प्रश्न सोडवून घेण्याचा असेल तर खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी एकजूट होऊन त्यांना विधानसभेत पाठवणं खऱ्या अर्थानं आपली गरज आहे. म्हणून साठी त्यांचा चिन्ह सफरचंद आहे. काही विरोधी मंडळींना आपण भैया साहेबांना भैया म्हणतो, म्हणून साठी रणजित भैया शिंदे अशा पद्धतीनं बॅलेट मशीनवरती अकराव्या नंबरला एक उमेदवार उभा केला. परंतु तुम्ही आम्ही सगळी सुज्ञ जनता, एकविसाव्या शतकामधली जनता आहे, सगळ्या तरुणांची जबाबदारी आहे की रणजित बबनराव शिंदे हे आपले अपक्ष उमेदवार आहेत, त्यांचं चिन्ह सफरचंद आहे. सफरचंदाच्या चिन्हावरती उद्याच्या वीस तारखेला अशा पद्धतीनं मतदान करा की बावीकरांचं रेकॉर्ड मोडलं पाहिजे आणि तुमच्या आणि आमची समदुःखीत एकाही गोष्टीनं तुळशीकर कुठं कमी पडू नये आणि बावीकर ज्या पद्धतीनं काम करतात त्याच पद्धतीनं तुळशीकर सुद्धा दादांचं काम करू शकतात. असा उद्याच्या तेवीस तारखेला रिझल्ट द्यावा एवढीच विनंती करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.